नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे पूजाच्या आईचा वाढदिवस. तर आम्ही सगळेजण आलो आहे त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांच्या घरी. आणि हा आहे प्रेम, त्यांचा डॉग. तर खूप छान आहे, क्यूट असा आहे आणि त्याचं नाव प्रेम आहे. आणि आमच्या सोसायटीतल्या सर्व मुलांना तो आवडतो. पूजाची आई थोड्या जरी इकडे तिकडे गेल्या तरी तो कावरा बावरा होतो. प्रेम त्यांना बड्डे विश करतोय. तर खूप छान वाटत होतं.
मी घेऊन येते.
Happy birthday.
Thank you.
Happy birthday.
Thank you.
खूपच छान वास येतो एकदम.
हा, खूप छान वास येतोय.
त्यांना तू माझा बघून पहिल्यांदाच लावला नाही तर मी नाही.
तू नाही नाही नाही.
कारण केस अरे फोन ठेवा आता.
दीदी ये ना इकडे.
सुदिनम सुदिनम.
हो. पाहिलं तिचा सगळा चेहरा तुझा वेगळा.
होय.
देते, देते.
इकडे बघा पूजाची आई.
हा, दोघी दोघींनी हे केलं ना.
हे जरा सगळ्यांनी
इशू जवळ देतात.
हम्म.
मॅचिंगचा फोटो टाकला होता की नाही?
हे सगळे ते म्हटलं फोटो जपून ठेवले.
अरे डोळ्यात ते बोट घालायचे.
बोल.
आम्ही सगळ्यांनी पूजाच्या आईचं ऑप्शन केलं आणि ही आहे त्यांची मुलगी पूजा. तर आता ती पण करते त्यांचं ऑप्शन. तर तिच्यामुळेच आम्हाला सवय लागली की पूजाची आई, सगळेच म्हणतात त्यांना पूजाची आई. त्यांचं नाव वर्षा आहे. पूजाची आई, तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy birthday
To you. Happy birthday to you. Happy birthday dear. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear. Happy birthday to you. जा जा.
हे बघ, हे बघ. नाही नाही.
चला जा बेटा.
विराज जा.
ए, हॅपी बर्थडे म्हण.
इथे इथे ठेवून दे. इथे ठेवून दे. चेअरवर.
ओवी आणि कोण बसलं होतं मागच्या वेळेला?
परी परी नाही आली ना.
चला परत.
चला.
To you. Happy birthday to you. Happy birthday dear Varsha. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Varsha. Happy birthday to you.
Viraj, तुला
अहो, केकनीच त्यांचे होईल, तुम्हीच दोघींनी भरवा फक्त.
हा, घे माझ्या हातात.
घ्या तनुजा कर.
हा.
छान आहे.
हे घे, तू पण घे.
प्रेमला बघतोय.
प्रेम तो काय बाजूलाच बसला.
छान बघत होता.
हो.
हा हा.
वरण
वरण नव्हतं ना.
ओवी, मम्मी नाही आली का? ये पुढे फोटो घेते.
कुटी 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 कुटी.
येतोय तो प्रेम बघ कशा.
खाण्यासाठी त्यांनी छान असा मेनू बनवला होता. साबुदाणा वडे, नंतर चटणी, जिलेबी, केक असा मेनू होता. आणि खूप छान वडे झाले होते. चटणी पूजानी केली होती आणि वडे त्यां तिच्या आईनी, म्हणजे पूजाच्या आईनी. तर खूप छान वडे आणि चटणी झाली होती.
अहो.
हा.
मी काय पण करते.
वडे खूप छान झाले होते पूजाची आई आणि चटणी तर अप्रतिम झाली होती. खूप छान टेस्ट होती चटणीची. आणि आता आम्ही सगळेजण खायला बसलोय. सगळेजण सगळ्यांचंच चाललंय खायचं.
मी पाच आठ दिवसापूर्वी म्हटलं
हा.
हा आठवण का- काढली कारण
झालं का?
खावा खावा.
हो.
कंटिन्यू
पाणी प्लीज.
आता अभिज्ञाच्या बड्डेला सगळ्यांना आमंत्रण आहे. केलं.
मी आता कॅलेंडर बघितलं, म्हणजे हे सगळे दिवस जास्त आहेत.